नमस्कार, आपण पाहत आहात CBS News Marathi. पाहुयात विशेष बातमी. वैद्यकीय क्षेत्रासाठी एंडोस्कोपी एक वरदान, डॉक्टर उदयसिंह पाटील. संजीवनी हॉस्पिटल सांगोल्याचा दुसरा वर्धापन दिन सोहळा साजरा. मानवी जीवनात सध्या पोटाचे विकार झपाट्याने वाढत आहेत व यामध्ये पोटाचे दुखणे, अपचन, मळमळ, पोटाची कॅन्सर वाढण्याचे प्रमाण अधिकच आहे व त्यांच्या तपासणीसाठी एंडोस्कोपी एक वरदान ठरत आहे व अत्यंत आधुनिक लेटेस्ट मशीन संजीवनी हॉस्पिटल सांगोला येथे डॉक्टर सुधीर व डॉक्टर सुहास ढोबळे यांनी आणल्यामुळे आता मिरज, सांगली, सोलापूर येथे जाण्याची गरज नाही व सांगोला येथेच पोटाचे निदान होणार आहे व सांगोलकर खरोखरच तुम्ही नशीबवान आहात, अशी संजीवनी हॉस्पिटल सांगोल्याच्या दुसऱ्या वर्धापन दिनी डॉक्टर उदयसिंह पाटील यांनी मत व्यक्त केलंय. संजीवनी हॉस्पिटल सांगोल्याचा दुसरा वर्धापन दिनी एंडोस्कॉपी मशीनचे उद्घाटन मिरज येथील सुप्रसिद्ध डॉक्टर उदयसिंह पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. यावेळी डॉक्टर सुधीर ढोबळे हे एक आज्ञाधारक डॉक्टर असून वैद्यकीय क्षेत्रात त्यांचे काम अग्रेसर आहे. एखादी शंका असल्यास फोनवर विचारून त्यांचं निरसन करतात. हेही गुण त्यांचे वडील डॉक्टर शिवाजीराव ढोबळे यांच्याकडूनच त्यांच्याकडे आले असावे असे वाटते. पोटाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एंडोस्कॉपीद्वारे निदान होते, तरी रुग्णांची या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहनही उदयसिंह पाटील यांनी यावेळी केलंय. सुरुवातीस डॉक्टर उदयसिंह पाटील यांचे स्वागत doctor Shivajirao Dhoble, doctor Sudhir, doctor Suhas, doctor Monika, सौ रेश्मा व सौ प्रतिभा ढोबळे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व इतर क्षेत्रातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.